स्नेहाताई नमस्कार. तुम्ही शिरगाव पंचायत समितीसाठी गणासाठी गणातून अ, निवडणूक लढवतात, काय सांगाल?
नमस्कार, मी सौ स्नेहा अभिषेक साळवी. मी अ, शिरगाव पंचायत समिती गणातनं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घड्याळ या चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे.
हा जो गण आहे शिरगाव गण, त्याचा विस्तार कसा आहे, कोणती गावं आहे त्याच्यामध्ये?
शिरगाव गणामध्ये पोफळी, शिरगाव, कुंभारली आणि कोंडफणसवणे ही चार गावं आहेत.
तर तुम्ही अ, सरपंच पण होता. या सरपंचच्या कालामध्ये तुम्ही कोणती कोणती कामं केली?
सरपंच पदावर असताना मी पहिला पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. अ, आमदार शेखर निकम आणि माझे सासरे दादासाहेब साळवी यांच्या अ, नेतृत्वाखाली मी अ, प पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि स्ट्रीट लाईट झालेल्या आहेत आपल्या गावोगावी पोफळी गावामध्ये. आणि महिला बचत गटाला सक्षमीकरणाचं मी साधन आणून दिलेलं आहे अ, बाबूदादांच्या बाबूदादा पंचायत समिती अ, सदस्य असताना.
आज निवडणुकीला सामोरे जाताना विकासाचे कोणते मुद्दे आहेत?
विकासाचे मुद्दे म्हणजे एकतर महिलांना सक्षमीकरण आहेच आणि अ, पाखाड्या वगैरे काय त्या होतच राहतील, पण अ, जे काय आहे अ, अ, नागरिकांचे प्रश्न ते आधी अ, प्रथम समजावून घेईन आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्यांच्या अ, नेतृत्वाखाली मी ते काम करणार आहे. सगळ्यांना अ, स- सगळ्यांबरोबर अ, सामावून मी ती कामं करणार आहे. विकास.
ताई, मगाशी तुम्ही म्हटलात की महिला स- सबलीकरणासाठी प्रयत्न करता.
हं.
ॲक्च्युली नेमका असा आता कोणता एखादा उपक्रम किंवा प्रोजेक्ट असा काय राबवला गेलाय का तुमच्याकडून?
हो, राबवलं गेलं आहे. अ, महिला दिनाचा मी जेव्हा ग्रामपंचायतमध्ये सरपंच असताना तीन दिवसाचा कार्यक्रम केला होता, आठ मार्चचा महिला दिनाचा. त्याच्यामध्ये प्रत्येक अ, नुसतं माझ्या पोफळी गावापुरतं मर्यादित नसून अगदी कोंडफणसवणे शिरगावच्या पण महिला येऊन त्यांनी स्टॉल तीन दिवसाचा लावलेला होता. त्याच्यातनं जे काय महिला आज उत्पन्न अ, करतायत ते आपण त्याला मार्केटिंग देण्याचं काम केलेलं आहे. आणि अ, पंचायत समितीमध्ये बाबूदादा असताना आपण पापड मशीनचं एक अ, हे केलं होतं. मशीन आज आणलेली आहे. आज त्याचं आज दिनांक चोवीस तारखेला त्याचं ट्रेनिंग पण चालू झालेलं आहे.
तुम्ही आता प- प्रचाराच्या दरम्यान ही चारी गावं जी तुमच्याकडे आहेत त्याच्यात फिरतात, नेमके कोणते प्रश्न तुम्हाला आता जाणवले की प्रामुख्याने त्याच्यावर काम केलं पाहिजे निवडून आल्यानंतर?
प्रत्येक भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा रस्त्याची मोठी अडचण झाली आहे. ते मी काम करण्याचा नक्की प्रयत्न करेन. मी माझ्या सरपंच कालावधीमध्ये आज तगायत कासार खडक हे धनगरवाडी जी वस्ती आहे त्याच्यामध्ये कोणी आजपर्यंत पोचलं नव्हतं. तिथे जाऊन मी पाण्याची समस्या दूर केलेली आहे. त्याचं एक मला मानसिक समाधान आहे.
तुम्ही जसा पोफळी गावचा पाण्याचा प्रश्न सोडवला तसंच अन्य गावातही तुम्ही त्या पद्धतीने प्रयत्न करू शकता.
हो, नक्की.
आणि त्याशिवाय आरोग्याचे वगैरे सुद्धा ज्या सुविधा आहेत म्हणजे शासनाच्या, त्या बऱ्याच ठिकाणी अपुऱ्या असतात किंवा योग्य रीतीने चालू नसतात, तर त्या बाबतीत तुम्ही काय करू शकाल?
आरोग्याविषयक ज्या शासनाच्या काही आहेत योजना, त्या मी नक्की लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
मॅडम, तुम्ही असे म्हणालात की महिला सबलीकरणासाठी तुम्ही प्रयत्न करता, काही प्रोजेक्टही तुमचे चालू आहेत, पण आजच्या आजचा काळाचा विचार केला तर तरुण वर्ग आणि तरुण मतदार हे तेवढाच महत्त्वाचा आहे. तो डोळ्यासमोर ठेवून तुम्ही नेमकं काय करू शकता?
मी आता निवडणूक डोळ्यासमोर आली आहे तर त्याच्यावरती मी काही आश्वासनं देऊ शकत नाही, पण आपल्या पोफळी ग्रामपंचायतमध्ये नवीन जी इमारत बांधली गेलेली आहे त्याच्यामध्ये तरुणांना किंवा महिलांना प्रशिक्षण देऊन तिथे उद्योग आणायचा नक्की प्रयत्न करेन.
प्रचाराने फिरत असताना मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
खूप छान प्रतिसाद मिळत आहे, कारण मी माझं नाव हे जनतेतनंच सुचवलं गेलेलं आहे. मी इच्छुक नव्हती, पण जनतेने जेव्हा बहुमताने माझं नाव पुढे केलं त्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे. प्रचारादरम्यान मी प्रत्येकाकडे फिरत असताना मला लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि मा माझा संपर्क देखील प्रत्येक गावाशी चांगला आहे, प्रत्येक महिलेशी, वडीलधाऱ्या माणसाशी चांगला आहे. त्याच्यामुळे विश विश्वास आहे की मला माझे मतदार चांगल्या मताने निवडून देतील. धन्यवाद.
नमस्कार, मी माजी पंचायत समिती विश्वनाथ उर्फ बाबू साळवी. मी पंचायत समिती गणातर्फे मागील आठ वर्षापूर्वी आपली निवडणूक लढवली होती आणि इथल्या चारही गावातील लोकांनी असं भरघोस असं प्रेम देऊन, खूप असं मताधिक्य देऊन मला माझ्यावरती जो विश्वास दाखवून त्यांनी निवडून दिलं होतं. मी याही वेळी आमच्याच ह्या पंचायत समिती गणामध्ये माझी भावजय स्नेहा अभिषेक साळवी आणि जिल्हा परिषद ग ह्याच्यासाठी नेहा सुरेश राटे हे दोन उमेदवार आपल्या या इथून उभे आहेत. त्या दोन दो ह्या दोघांनाही या मी इथल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना स- आव्हान करू इच्छितो की की आपण त्यांना स- सर्वांनी बहुमताने निवडून द्यावं. कारण आज इलेक्शन हे तर पाच वर्षांनी येत असतं, पण लोकांनी लोकांच्यातला माणूस तो निवडून द्यायचा असतो. आज लोकांच्या अडीअडचणीच्या वेळी किंवा सुखदुःखाच्या वेळी हे सर्वच मंडळी कायम येतच असतात. आज मी कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही, पण मी सर्व मतदारांना सांगेन की तुम्ही जे तुमच्या मनात मनातला जो मतदार असेल त्याला तुम्ही खरोखर भरघोस मताने असं निवडून द्यावं, हीच मी ह्या चारही गावातील लोकांना मी विनम्रपणे हे करेन, आव्हान करेन. एवढेच बोलतो. धन्यवाद.